मीठ डोंगराची आवळे जमता एक समयाशी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्ष आलो आहे तुमच्या छायेसी, दुडकून लावू नका या गरीब कलावंताशी, हेच मागणे आहे तुम्हा रसिक मायबापांच्या चरणाशी, रसिक मायबापांच्या चरणाशी. आतापर्यंत मी एकटा बडबडतोय, माझ्या जीवाचा जीवलग मित्र गोरख यांना ताबडतोब हाक मारून घेतो आणि गावच्या यात्रेचं नियोजन पाहतो. अहो गोरख कुरनावडेकर,
ए राम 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 राम.
कस काय चाललंय बाबा?
अरे बाबा, गावच्या आली यात्रा.
2 मिनिटं कपडे बदलू त्याला लगेच चालू करायचं.
ऐका, गावच्या आली यात्रा, यात्रेसाठी छोटा नाही मोठा तमाशाचा कार्यक्रम ठेवायचा आहे का नाही?
आणला पाहिजे बाबा, बरोबर आहे.
तेव्हा माझं एखादं काम आहे का बाबा?
ए बाबा कस काय चाललंय तुझं?
हा, बरं आहे बाबा, आनंदात आनंदात आहे.
बरं आहे ना? घरची मंडळी
हा, खुशाल आहेत.
बरोबर आहे ना?
हा, आनंदात आहे बाबा.
ए बाबा तू इथं तिथं दिसत नाही, कुठं असतोय काय?
मी आता मी कसं आहे माहितीये का, 6 महिने बाहेर असतो, 6 महिने गावाकडे असतोय बाबा.
हा हा असं आहे वय. ए बाबा काय सांगायचं, मी पण बाहेरगावी होतो, बाहेरगावावरून कालच आलोया.
हा होय, बर बर, काय झालं?
काय सांगायचं मित्रा, लका मी सकाळ सकाळ आता मला पुणे शहराची सवय लागलेली.
बर, हा,
काय सांगायचं मित्रा, सकाळ सकाळ गेलो आता गावातलं खेडगाव, सकाळ सकाळ एक टपरी होती, तिथं चहा प्यायला गेलो बाबा.
बर बर, काय झालं?
मला चहा प्यायची सकाळ सकाळ सवय, पेपर वाचायची सवय बाबा.
हा, बर बर,
काय सांगायचं बाबा, असं चहा वेटरला म्हणलं, वेटर एक चहा आण रे.
चहा दे.
चहा आणला बाबा.
पुढे काय झालं?
त्याला म्हणलं एक पेपर पण आण आज वाचायला.
म्हणजे चहा झाल्यावर पेपर मागितला.
लका पेपर वाचायची मला सवय आधीपासूनच.
बर बर, हा,
काय सांगायचं मित्रा, पेपर वाचायला सुरुवात केली.
असं, वा वा वा,
पहिल्याच पानावर पहिलीच बातमी, गणपती बाप्पा दूध पितात.
म्हणजे गणपती बाप्पा दूध पितात,
गणपती बाप्पा दूध पितात बाबा.
असं आनंद आहे.
काय सांगायचं मित्रा, मी सुद्धा आश्चर्य झालो.
काय झालं? हा हा,
कुठं देव बाप्पा म्हणलं दूध पिते का?
खरं आहे की, बरोबर आहे, पण पेपरला बातमी आलेली आहे,
लका म्हणलं ही पेपरवाली काय पण छापते या.
खरं आहे.
डोकं चालवलं.
हा, बर
वेटरला म्हणलं वेटर एक चहा दिलता, अजून 5 रुपयाचं दूध दे म्हणलं.
बरोबर, बरोबर आहे.
गणपतीच्या पुढे दूध ठेवलं.
लका दूध ठेवलं असं.
हा,
काय सांगायचं मित्राला, का साळा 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 सोड काढली गणपतीला.
काय झालं? गणपतीना आईला काढल्याच.
लका गटा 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 दूध पिलं.
वा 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 वा, तुला हा बर, वा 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 वा,
काय सांगायचं मित्रा, दूध पिलं ते पिलं, देव झालं माझ्या प्रसन्न. लका मला देव काय म्हणलं माहित आहे का?
काय म्हणते
भोळ्या
भया भक्ता, हा बाळा,
भोळ्या बघता बाळा काय पाहिजे तुला?
माझी तो इच्छा पूर्ण केलेली आहे, तू काय मागायचं असेल ते माग.
काय लका देव बाप्पाने मला मांडीव बसवून घेतलं गणपती बाप्पानं मांडीव बसावलं.
ठोक आता मांडीवर. वा वा वा, हा बाळा, तुला काय मागायचं ते माग.
मला म्हणलं भोळा बघता बाळा तुला काय पाहिजे? आता 5 रुपयाचं दूध बाजलं या. आता 5 रुपयाच्या दुधापेक्षा मी तरी काय मागू शकतोय लगा?
दूध पाजले. खरंय की, खरंय.
काय लका मला तरी आता चळ भरला या बारक्यानं मी तरी मागतोय का?
हा बरोबर.
पण मी आपण डोकं चालवलं, म्हणलं देवाला लय आशा सोडाय नको.
काय झालं? बरोबर आहे.
देव बाप्पाला म्हणलं देव बाप्पा मला काय नको, सोनं नको, नाणं नको, चांदी नको, धन नको, दौलत नको.
हा, काय नको मला, वा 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 वा.
एवढं माझं सुद्धा मन मोठं केलं देवापाशी बाबा.
हा
मला म्हणला भोळ्या वागता तू एवढं नको म्हणतो या, मग तुला पाहिजे तरी काय?
हा हा हा, तुला पाहिजे तरी काय?
लका म्या देव बाप्पाला म्हणलं देव बाप्पा गणपती बाप्पा मला असं लांब लांब तमाशाला जायला लागतं, ह्या टरकत मनकना मनक गेलं,
हा बर, बरोबर आहे. हा हा, दिलं होतं ते बाबा, खरं आहे. प्रवासाने येण्या जाण्यानं.
काय सांगायचं बाबा.
हा,
मग मला देव काय म्हणलं माहिती आहे का?
काय झाले?
भोळ्या काय पाहिजे तुला,
बोल बाळका, काय पाहिजे तुला?
बालका काय पाहिजे? म्हणलं देवा मला काय सुद्धा नको, मला एखादी 16 लाखाची लक्झरी घेऊन द्या.
हा, 16 लाखाची. आईला देव प्रसन्न झाला असेल तुझ्यावर. पुढं काय झालं?
लका काय सांगायचं मित्रा, लका गणपतीनं मांडीवर बसवलेलं दिलं की ढकलून खाली मला.
काय झालं? लगा देव रागाला गेला त्याला.
रागाला गेलं, क्रोधित झालं.
5 रुपयाचा चहा पाजलाय तो दूध नेलं या.
लका मला कसं करतय नालाय का बेशरमा
हा, नाला का बेशरम माणसा.
नालायक.
हा,
लका मला म्हणत होत देव,
देवानं दापला तुला शिव्या देऊन.
लका मला म्हणतोय नालाय का, माझ्याकडे जर 16 लाखाची लक्झरी असती,
बरोबर आहे. माझ्याकडे जर 16 लाखाची लचकर असती
माझ्याकडे जर 16 लाखाची लक्झरी असती तर मी उंदरावर प्रवास केला असता का?
असती का ही असलं मला सांगायला लागलाय तुला थपा सपनात तर सांगायला लागलाय का?
आणि काय खरं होतं वय, रात्री सापान पडलं होतं. हे जाऊ दे,
अरे वा पट्या, त्याच्या म्हणा बाबा, मित्र मित्राला भेटे, मनाचा संशय भेटे.
संशय पिटत
आपण झालो एकाला दोघं, आपल्या जीवाच्या जीवलग मित्र प्रशांत पंढरपूरकरांना ताबडतोब हाक करूया आणि लगेच कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया.
हो
अहो प्रशांत पंढरपूरकर,
राम राम मित्रा, राम राम.
ए काय चाललंय?
एकच काय चाललंय बाबा?
ए माझं एकदम निवांत आहे, एकदम निवांत, एकदम सक्सेसफुल.
घरची मंडळी, आई बाप, आता आई कोणाकडं आहे? अरे तुला राग येतोय काय?
तुला का सुधरून तर बोललाय तर बोलून तर
त्या माणसाला लय राग येतो बरं का, वाईट वागा काय बोलू नको.
लका नाला काय काय मला सांग एकदा.
काय झालं?
मी काय म्हणलं, राम राम मित्रा, घरची मंडळी कशी आहे ती, आई बाप कशी आहे ती, लेकर बाळ कशी आहे ती, बायको कशी आहे.
बरोबर आहे. हा
आणि मी काय म्हणतो तुला, आई कोणाकडं आहे
आहे म्हणजे कशाबद्दल नेमकं विचारते?
मला सांग. तुम्ही भाऊ भाऊ किती जण?
दोघ जण.
दोघ जण. तुम्हाला शेतवाडा आहे, घरदार आहे ते बरोबर आहे का ना?
बरोबर.
तुमच्या मध्येच वाटण्या झाल्या,
हो, एका महिन्याखाली
शेतीच्या झाल्या, घराच्या झाल्या, सगळ्या झाल्या का नाही?
सगळ्या वाटण्या झाल्या हो. मग
आई कोणाकडं असेल, बाप कोणाकडं असेल, ही काय मला माहित नाही.
ना ना बरोबर आहे.
बाप कोणाकडं आहे
बाप तिकडे दाखल्याकडे आहे आणि आई इकडेच आहे माझ्याकडे.
आणि आई? मला वाटलंच होतं का तो आईला ठेवशील.
काय रे
अरे जेवायला लका तुला रागच येतो या.
जेवायचं नाव कधी घ्यायचंय? काय सांगायचं मित्र तुला, लय बेकार झाली.
काय झालं बाबा? काय झालं?
अरे गल्लीत गेलं राजकारण, गावात गेलं राजकारण, स्टँडवर गेलं राजकारण, आमच्या घरात सुद्धा राजकारण,
तुझ्या घरात सुद्धा राजकारण.
सगळीकडे राजकारण आहे.
हा काय झालं?
वैतागून गेला का जीव. काय तुला सांगायचंय, लय बेकार झाली.
हा बेकारी झाली.
बायको वेगळ्या पक्षाचा प्रचार, मी वेगळ्या पक्षाचा प्रचार, घरातच दोन पक्ष पडलं.
हा तो बघ दोन पक्ष पडलं.
हो,
का रे बाबा?
काय करायचं मग?
हा
काय तुला सांगायचं, दिवसभर प्रचार केला, संध्याकाळी घरी आलो, जेवण वगैरे केलं.
प्रचार केला, संध्याकाळी घरी आला बाबा, जेवण वगैरे केलं.
बायको बायकोच्या रूम मध्ये झोपायला, मी माझ्या रूम मध्ये झोपायला.
आता दोघाचा पक्ष वेगळा आहे म्हणल्या.
वेगळं म्हणल्यावर आम्ही वेगळे वेगळे.
हो एक वेगळं बरोबर आहे.
काय तुला सांगायचंय, मला काय झोपच लागना.
काय झालं बाबा? झोपच लागना,
काय म्हणलं आता, काय डोकं चालना माझं.
डोकं चालना बाबा.
बायकोच्या रूम पाशी गेलो आणि तिच्या रूमचं दार वाजवलं.
हा असं वाजावलं.
हो, बायको म्हणली कोण आहे?
हा कोण आहे ना?
मी म्हणलं मीच आहे.
हा
बायको म्हणली इकडे कशाला आलाय?
लोका गोड बोलते की तुला, इकडं कशाला आला होय र?
मग मग मी बायकोला सांगितलं, आता युती करायची, आपला पक्ष निवडून आणायचा म्हणल्यावर.
हा हो बरोबर आहे की.
तिला लगेच सांगितलं, आमचा पक्ष तुमच्या पक्षात सामील करायचा आहे म्हणून आलोय.
काय र? I I I I मग काय म्हणली रे बायको?
ए बायको चिडलीला का?
चिडली.
तुमच्या पक्षाला म्हणले आमच्या पक्षात मान्यता आल्या पावली चालते वा.
चालतो वा.
लगा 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 मला आला की राग.
हा
गेलो मी माझ्या रूम मध्ये झोपलो.
हा
परत बायकोला ध्यान झालं.
बायकोला ध्यान झालं.
म्हणली, मी बी म्हणलं किती तर राजकारण किती एक दिवसात होणार आहे.
एक दिवसात होणार आहे, परत नवरा बायको एकत्र येणारच आहे ते.
नवरा बायको
हा बरोबर आहे की.
बरोबर आहे का?
हा हा खाट खाट.
बायको आली, दार वाजवलं. मी मला लगेच आवाज दिला, बाहेर कोण आहे?
हा म्हणजे तो म्हणला बाहेर कोण आहे?
चिडलेलो तुला मी, हाकलून दिलेलं मला.
रागात होता आधीच बाबा, हाकलून दिलेला बायकोनं आधीच.
हळूच प्रेमानं म्हणली अहो मीच आहे.
अहो मीच आहे.
मग म्हणलं इकडे कशाला आली?
हा
हळूच ते बी मला म्हणले, अहो तुमच्या पक्षाला आमच्या पक्षाने मान्यता दिलेली आहे.
हा हा
लय खुश झालो रे मी, त्या पक्षाला मान्यता दिली म्हणल्यावर.
खोत झाला. हा बरोबर आहे.
पण मी बी तिला सांगितलं, आमचा पक्ष उभा बी राहिला, आमचा पक्ष खाली बी पडला आणि डिपॉझिट जप्त झालं.
काय ग? हा खाली पण पडला डिपॉझिट. हा काय पण बोलतोय रे. इकडे ये. आपण झालो तिघ जण बाबा, इकडे ये.
त्याचा म्हणा बाबा, तीन ठिकाणांनी काम बिघाड.
काम बिघाड
कुठल्याही कामाला हात घालायचा म्हटलं तर तीन माणसाने कधी हात लावू नये, हे का नाही?
लावणे बरोबर आहे.
असं करूया, आपल्या जायचंय कार्यक्रम ठरवायला.
हा हा
तर असं करूया, आपल्या पार्टीचे मालक मास्टर विशाल कुमार सावंत गोतंडीकर, पैशावाला माणूस, अनुभवी माणूस, त्यांना घेऊया आले डायरेक्ट कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया.
हा त्यांना बोलवून घेऊया. चला जायचं.
जायचं ना? अहो विशाल कुमार सावंत गोतंडीकर.
हे ईश्वर, हे परमात्मा, हे ईश्वर, हे परमात्मा, सब तेरी संतान भला करो प्रभु, सबका हो कल्याण करो, सबका प्रभु, सबका हो कल्याण, भला करो सबका प्रभु, सबका हो कल्याण.